नमस्कार, citynews आपले स्वागत आहे. आपण आज एका अशा कार्यक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत जिथे कठोर परिश्रम आणि यशाचा सन्मान करण्यात आला. नागपूर शहरातील जरीपटका पोलीस ठाण्याने एक उपक्रम राबवित आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा सत्कार केला, ज्यांनी नुकताच झालेल्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये उत्तुंग यश मिळवले आहे.
नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. 2024-25 या शैक्षणिक वर्षात 10वी आणि 12वीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. याप्रसंगी जरीपटका पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह त्यांचे यशस्वी पाल्य उपस्थित होते. सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला, ज्यामुळे त्यांच्या मेहनतीला योग्य दाद मिळाली. साधारणतः 30 ते 40 अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय या कार्यक्रमाला उपस्थित होते, ज्यामुळे हा एक कौटुंबिक आणि प्रेरणादायी सोहळा ठरला. सायंकाळी 7 वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम रात्री 8 वाजता यशस्वीरित्या संपन्न झाला आणि यातून पोलीस दलातील कर्मचारी केवळ आपले कर्तव्यच नव्हे तर आपल्या कुटुंबाच्या यशाचाही अभिमान बाळगताना दिसून आलेत.
आणि त्यांच्या पालकांचा, आमच्या स्टाफचं मोटिवेट करण्यासाठी आपण आला, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांच्या मला आमचे दिवस आठवतात. माझी दहावी झाली होती 86 मध्ये, 1986ला. जसं आता तायडे साहेबांनी सांगितलं, मी पोलीस लाईनमध्ये वाढलेला, माहीम पोलीस लाईनमध्ये. माझ्या वेळेला असं माझ्या बिल्डिंगमधली 21 मुलं दहावीला होते आणि मी एकटा पास झालो होतो. आणि मार्क्स किती होते? 56%. खूप मोठे मार्क होते, पण तेव्हा पास झाला हाच खूप मोठी गोष्ट होती. 86ला 21 मुलांपैकी एकटा, वडील पोलीसमध्येच होते. त्यावेळेला दहावी नंतर पोलीस भरती आलं होते, आता 12वी आहे. त्यामुळे त्यांच्या डोक्यात हे चक्र चालू झालं होतं की आता पोरगा 18 वर्षाचा कधी होतो आणि कधीला भरती करतो. ते जी म्हणजे पोलिसांची वडिलांची तीच मानसिकता असायची की यांना पोलीस भरती केले की आपण मोकळे झालो, नोकरीला लावले की मोकळे झालो. 12वीला परत 58% पास झालो कॉमर्समधून. त्यावेळेला पोलीस भरती लागली होती नायगावला. नायगाव म्हणजे पोलीस स्टेशनसाठी भरायचं, त्याच्यासाठी विशेष काही लागत नव्हतं तेव्हा. मला वडिलांनी पोलीस भरतीच्या लाईनमध्ये उभी केलं आणि संध्याकाळी मी घरी आल्यावर मला काय झालं ते सांगून सांगून गेले कामावर. मी ती लाईन सोडून पळून गेलो आणि रात्री घरी गेल्यानंतर सांगितलं मला मार्क्स कमी पडले, सिलेक्ट नाही झालं. माझी इच्छा त्यावेळेला पोलीस भरती व्हायची नव्हतीच, परंतु कालांतराने काही प्रसंग असे निर्माण झाले की पोलीसमध्ये यावं लागलं. पण आता काही वाईट वाटत नाही. आता जी परिस्थिती आहे किंवा आता जी माझी सामाजिक परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल किंवा जे काही आता वैभव बघतोय त्या पोलीस डिपार्टमेंटमुळेच आहे. त्यामुळे आता काही रिग्रेट नाही की मी पोलीस खात्यामध्ये का भरती झालो, कारण मी ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या TCS join पण केली होती, परंतु ती मला नंतर सोडावी लागली काही कारणास्तव. तर आता असा जो कार्यक्रम होतोय, ह्या कार्यक्रमाचं औचित्य महत्वाचं याच्यासाठी हेच आहे. जरी आता सगळ्यांनी म्हटलं असेल की संकल्पना माझी आहे, माझी नसून आपल्याच कर्मचाऱ्यांची संकल्पना आहे. अंबादे आहेत, सचिन आहेत, मीना आहेत, यांनी संकल्पना आणली की साहेब आपण असा कार्यक्रम करूया का, तर मी त्यांना फक्त दुजोरा देऊन हा कार्यक्रम सगळा अरेंज त्यांनीच केलेला आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाचं श्रेय नक्कीच मला देऊ नका. त्यांच्या कार्यक्रमासाठी आपल्याच कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेऊन तो कार्यक्रम केलेला आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवल्या. काही कार्यक्रमाचं श्रेय मी घेईन, जसं रिटायरमेंटचा कार्यक्रम इथे सुरुवात मी केलेली आहे. वाढदिवस पण पूर्वी होत नव्हते, वाढदिवस इथे करायला लागले, त्या कार्यक्रमाचं श्रेय मला नक्की द्या, पण या कार्यक्रमाचं श्रेय मला नको. आज इथे 10वी आणि 12वीची जी मुलं दिसत आहेत, सगळ्यांनी त्या फुलांचं उदाहरण दिलं. माझ्या डोक्यात तेच होतं, परंतु आता सगळ्यांनी देऊन झाल्यामुळे नवीन देण्यासारखं काही नाहीये. फक्त मी आता हेच सांगतो की ज्या काही 10वीची मुलांनी आता कॉलेजमध्ये एंट्रन्स घेताना आता वेगवेगळ्या फील्ड झालेल्या आहेत, आपले ध्येय आतापासून निश्चित करा आणि ध्येयाकडे आतापासूनच वाटचाल चालू करा. आपल्याला पुढे काय करायचं आहे, 12वी झाल्यानंतर कुठली एक्झाम द्यायची, नीटची एक्झाम द्यायची, काय द्यायचं, याच्याबद्दल आताच प्लॅनिंग करून आपण आपले जे ठरवलेले ध्येय आहे ते कसं गाठता येईल. आणि नंतर आपले वडील पोलीस खात्यामध्ये कॉन्स्टेबल पासून जाऊन आता PSI वगैरे होत आहेत, तर त्यांचं नाव आपण कसं पुढे आणू हे लक्षात ठेवून, कारण त्यांनी ज्या खडतरपणे त्यांचं कर्तव्य निभावून तुम्हाला मोठं केलेलं आहे, तुम्हाला ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधांमुळे आज तुम्ही एवढे पुढे जाताय किंवा एवढे मार्क्स काढताय, तर त्यांचं नाव आपण आपल्या समाजात किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये कसं पुढे नेऊ हे लक्षात ठेवून आपण तुमचा मार्गक्रम करा आणि तुमच्या पुढील सर्व भावी आयुष्यासाठी माझ्याकडून जरीपटका पोलीस स्टेशनकडून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम केवळ विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव नव्हता, तर पोलीस दलातील कुटुंब आणि समाजातील त्यांच्या योगदानालाही अधोरेखित करणारा होता. जरीपटका पोलीस ठाण्याने राबविलेला हा उपक्रम निश्चितच इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. त्याचबरोबर आपल्या बातमीपत्रात इथेच थांबूया. धन्यवाद.